SANGLI शहरातील मध्यवर्ती बसस्थानक परिसरात दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार तेरा साली बनावट नोटा घेऊन त्या खपवण्यासाठी आलेल्या तरुणाला न्यायालयाने पाच वर्षांच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. सचिन बाबासाहेब कांबळे, वय वर्ष सत्तावीस, राहणार रुकडी, जिल्हा कोल्हापूर असे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. दरम्यान या खटल्यातील अन्य पाच संशयितांपैकी एक जण अद्याप फरार असून इतर चौघांचा मृत्यू झाला आहे. तदनंतर सहजिल्हा व सत्र न्यायाधीश श्री एस व्ही पोद्दार यांनी सदरची शिक्षा सुनावली. याबाबत अधिक माहिती अशी की आरोपी सचिन कांबळे हा कुटुंबियांसह कोल्हापूर जिल्ह्यातील रुकडी येथील रमामाता नगर येथे राहत होता. दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार तेरा साली सकाळी सव्वा आठ वाजण्याच्या सुमारास कोल्हापूर येथील गांधीनगरमधील बबलू उर्फ हरीश याच्याकडून पाचशे रुपयांच्या बनावट नोटा घेऊन शहरातील बसस्थानक परिसरातील गेटजवळ कांबळे हा खपवण्यासाठी थांबला होता. यावेळी SANGLI शहर पोलिसांच्या पथकाने कारवाई करत त्याला पकडले होते. सदर गुन्ह्याचा तपास तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक के जी घाडगे यांनी केला. घटनास्थळ, पंच, घरझडती पंच आणि इतर साक्षीदारांचे जबाब नोंदवले. इतर तपास टिपणे नोंदवून जिल्हा न्यायालयात दोषारोप पत्र दाखल केले. सरकारी पक्षातर्फे एकूण बारा साक्षीदार तपासण्यात आले. शिक्षेच्या मुद्द्यावर सरकारी वकिलांनी जोरदार युक्तिवाद केला. या खटल्यातील अन्य पाच संशयितांपैकी अण्णा उर्फ समीर उर्फ मानसिंग यशवंत सावंत हा फरार असून मनोहरलाल गोदेजा, विनायक कुंभार, रायप्पा गडप गडकरी, सुहास जाधव उर्फ युवराज पाटील हे चौघजण खटला चालू असताना मयत झाले आहेत. न्यायालयाने साक्षी पुराव्यांच्या आधारे आरोपी सचिन कांबळे याला पाच वर्षांचा सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. Bureau report, S B N Marathi, Sangli.